विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सरकारनं केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपनं गाव चलो अभियान सुरू केलं आहे. यातच 4 फेब्रुवारीपासून हे अभियान सुरू केलं जाईल. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 7 फेब्रुवारी रोजी nagpur जिल्ह्याच्या पारडसिंगा इथे लोकांशी संवाद साधतील.
आम्ही गाव चलो अभियान, घर चलो अभियान केलेलं आहे. आता पुन्हा नव्याने आम्ही ते करतोय आणि मला असं वाटतं यावेळी हा एक देशातला रेकॉर्ड असेल की कुठल्याही पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते हे 100% गावांपर्यंत पोहोचले आणि त्या गावात राहिले. एक प्रकारे आमच्या प्रधानमंत्र्यांचं जे स्वप्न आहे की आपला कनेक्ट हा शेवटच्या माणसाशी असला पाहिजे, तळागाळाशी असला पाहिजे, मला असं वाटतं तेच यातनं आम्ही साधण्याचा प्रयत्न करतो.